इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता 13वी, चवदार तळ्याचे पाणी या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवीन शक्ती दिली? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने गरिबांना प्रेरित केले. आ, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भीमकाय मूर्तीची स्फूर्ती आहे. ई, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्याने गरिबांना प्रेरित केले. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर, चवदार तळ्याचे पाणी वापरण्यास कर्मठ लोकांनी दलितांवर बंदी घातली होती. हा मानवतेचा अपमान होता. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनांना प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणते. आ, आत्मभान कशामुळे जागे होते? उत्तर, माणसाला माणसाचे स्वत्व कळायला हवे. स्वतःचे स्वत्व हरवलेला माणूस जनावराचे जिने जगतो. जेव्हा माणसाला स्वतःचे मी पण कळते तेव्हा आत्मभान जागे होते. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसात दिलेले शब्द आहेत नाकारायचे, स्वीकारायचे, लढायचे, प्रेरित करायचे, जागे करायचे. अ, दीनांना, उत्तर आहे प्रेरित करायचे. आ, मानवतेला, उत्तर स्वीकारायचे. ई, अन्यायाविरुद्ध, उत्तर लढायचे. ई, परंपरेला, उत्तर आहे नाकारायचे. उ, आत्मभान, उत्तर आहे जागे करायचे. प्रश्न चौथा, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटात शब्द आहेत भीमकाय, 2 मुक्यास, 3 दीनांना, 4 अन्याय विरोधी, 5 परंपरेला. ब गटामध्ये अ लढा, आ स्फूर्ती, ई नकार, ई वाणी, उ प्रेरणा.
उत्तरे पाहूयात. 1, भीमकाय स्फूर्ती. 2, मुक्यास वाणी. 3, दीनांना, उत्तर आहे प्रेरणा. 4, अन्यायविरोधी लढा, परंपरेला उत्तर नकार. प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द द्या. अ पाणी, समानार्थी शब्द आहे जल. आ वाणी, समानार्थी शब्द आहे भाषा किंवा बोल. ई शक्ती, समानार्थी शब्द आहे जोर. ई दीन, समानार्थी शब्द आहे गरीब. प्रश्न सहावा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ स्फूर्ती या शब्दाचा वाक्यात उपयोग. वाक्य, थोर माणसांची चरित्रे वाचून स्फूर्ती येते. आ दीन, वाक्यात उपयोग, दीन दुबळ्या माणसांना मदत करावी. ई मानवता, वाक्यात उपयोग, मानवता हा खरा धर्म आहे. ई शक्ती, वाक्यात उपयोग, हे देवा मला समाजसेवा करण्याची शक्ती दे. उ दीन, वाक्यात उपयोग, आम्ही शाळेत स्वातंत्र्य दिन साजरा केला. प्रश्न सातवा, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. उदाहरणार्थ मानव, मानवता. अ सुंदर, सुंदरता. आ मधुर, उत्तर मधुरता. ई नादमय, उत्तर नादमयता. तर या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.